सुप्रसिद्ध लेखिका डॉक्टर विजया वाड यांची दिव्य दृष्टी ही कथा मी सादर करणार आहे. इयत्ता सहा ते आठ साठी, बोध मात्र सगळ्यांसाठी. शिवानी आणि गौरी दोघी जीवाभावाच्या मैत्रिणी. शिवानीच्या बोटांमध्ये जादू होती. इतकी अप्रतिम चित्र काढायची की पाहणारा पाहतच राहायचा. आणि गौरीच्या गळ्यांमध्ये सुरांची देणगी, इतकी सुरेल गायची की ऐकणारा भान हरपून जायचा. दोघीही मुंबईच्या एका अंधशाळेच्या वसतिगृहात एकाच खोलीत राहत होत्या आणि एकाच वर्गात होत्या. त्यांना पाहून लोक काही बाही बोलायचे. बाई बाई, इतकं सुंदर रूप दिलाय, पण दृष्टीच द्यायचा विसरला की काय तो. आंधळी असूनही किती सुंदर चित्र काढते, इतकी छान गाते, पण दृष्टीच नाही. देवा देवा, असं देवानं कोणालाही असं लेकरू नाही द्यावं बाबा. दृष्टीहीन लेकरू काय कामाचं. असे लोकांचे कुचकट बोलणे त्या रोज ऐकायच्या, व्यथित व्हायच्या, पण एकमेकांना सावरायच्या. नुकतीच आठवीची परीक्षा संपली होती. एक महिन्याची सुटी लागणार होती आणि कोणत्याही क्षणी गौरीचे आई बाबा तिला घ्यायला येणार होते. शिवानी गप्पच होती. तशी गौरी आवरता आवरता तिला म्हणाली, ए शिवानी, तू पण चल ना ग माझ्या गावी, मस्त मज्जा करू. शिवानीलाही मोह आवरला. थोडं वाटलं की जायचं का, पण तिने आवरलं आणि ती म्हणाली, नाही ग, आले असते, पण कॉम्प्युटर क्लास नाही का मी लावला, आणि हा मुख्याध्यापिका मॅडम मला त्यांच्याकडे नेणार आहे दोन तीन दिवस राहायला. मज्जा आहे बुवा तुझी, गौरी म्हणाली. तिलाही क्षणा क्षणभर शिवानीचा हेवाच वाटला, पण ती लज्जित झाली, कारण शिवानीची आई लहानपणीच वारली होती आणि तिच्या बाबांनी दुसरं लग्न केलं होतं. आणि आपण आपल्या मैत्रिणीबद्दल असा हेवा, शी. एवढ्यात गौरी अशी हाक ऐकू आली आणि आवाजाच्या दिशेने जात गौरी आईला बिलगली. आईने तिला कुरवाडतच आत आली आणि शिवानीकडे पाहून म्हटले, शिवानी बेटा, तूही चल ना ग आमच्यासोबत गावाला, इथे महिनाभर राहून कंटाळशील. तिने न येण्याचं कारण काकूंना सांगितलं. तेवढ्यात दरवाजातूनच गौरीचे बाबा आत येत म्हणाले, ठीक आहे, गावाला नाही तर नाही, पण आमच्यासोबत मुंबई दर्शनाला तरी येशील की नाही? मुंबई दर्शन? गौरी एकदम आनंदाने ओरडली. हा हा, मुंबई दर्शन. आताच मुख्याध्यापिका मॅडम यांची परवानगी घेऊन आलो. दिवसभर मुंबई पाहायची, संध्याकाळी हिला इथे सोडायचं आणि मग आपल्या गावाला निघून जायचं. हुर्रे असं दोघींनी म्हणत खूप आनंदानं मुंबई दर्शन सहलीच्या बसमधून गौरीच्या आई बाबांसोबत मुंबई दर्शनासाठी निघाल्या.
आणि मग काय, मनोराज्य सुरू झालंच होतं. इतके दिवस मुंबईबद्दल इतकं ऐकतो, पण आज मात्र ते अनुभवायचं होतं. समुद्राच्या लाटांचा तो गाज, मऊ मऊ वाळूचा तो स्पर्श, सगळं काही सगळं काही. तेवढ्यात कमला नेहरू पार्काच्या चौकात म्हातारीच्या बुटापाशी बस थांबली. आणि मग निळ्याशार आकाशामध्ये विस्तीर्ण असा तो अवाढव्य बूट, त्याचा काना कोपरा ह्या दोघी आपल्या बोटांनी अशा स्पर्श करून अनुभवत होत्या, जणू काही तो प्रचंड बूट त्या आपल्या कवेत सामावून घेत होत्या. तेवढ्यात आईच्या आवाजांनी भानावर आल्या आणि पुन्हा एकदा बसमध्ये चढल्या. तसं गौरीला आठवलं, शिवानी, मागच्या वर्षीच्या सुट्टीत तू तुझ्या मामाकडे गेली होती ना ग, आणि तुझ्या मामाचं गाव आमच्या गावाच्या शेजारीच तर आहे. मग चल ना ग याही वेळेस दोन तीन दिवस आमच्याकडे राहा आणि मग बाबा तुला सोडून देतील तुझ्या मामाकडे. तसे शिवानीला मागल्या वर्षीचा प्रसंग आठवला. मामा तसा चांगला होता, पण मामीला ती आल्याचं आवडलं नव्हतं. तिला रोज बिना दुधाचा काळा कुट्ट चहा द्यायची, शिळं पाक विटलेलं असं अन्न खाऊ घालायची. तिला वाटायचं या आंधळीला काय कळतं, पण अंध असलो म्हणून काय चव समजत नाही की वास समजत नाही. शिवानीच्या अंगावर शहारा आला. तसं गौरीच्या आईने तिच्या हातावरून हात फिरवला. त्या प्रेमळ मायेच्या उबदार स्पर्शाने शिवानी सुखावली. तिनेही काकूंच्या हातावरून हात फिरवला. तशी जोरात आनंदाने ओरडली, काकू किती सुंदर घडणीच्या बांगड्या आहेत ह्या, सोन्याच्या ना? अगं तुला समजलं? मग माझ्या बोटांमध्ये जादू आहे आणि हा मी गुप्तहेर होणार आहे हा. हो हो होशील ग बाई होशील. तेवढ्यात कंडक्टरचा आवाज आला, चला चला चला, गिरगाव चौपाटी आली आहे आणि हा बस इथे फक्त अर्धा तासच थांबणार आहे. भेळच्या आणि पाणीपुरीच्या गाड्या हलवल्या आहेत, त्यामुळे कृपया या गाड्यांचा शोध घेऊ नका. फक्त लाटांमध्ये खेळा, आनंद घ्या. हा, पण समुद्राच्या खोल पाण्यात जाऊ नका. आणि थोड्या वेळानं आपली बस भेळच्या आणि पाणीपुरीच्या गाड्यांसमोर उभी राहणार आहे, तेव्हा आधी लाटोबा आणि मग भेळोबा. सगळे हसत हसतच बसमधून खाली उतरले. तेवढ्या गौरी बाबांचा हात धरून समुद्राकडे गेली सुद्धा. तशी गौरीची आई म्हणाली, शिवानी माझा घसा सुकलाय ग, चल थोडं नारळ पाणी घेऊया आणि मग जाऊया. शिवानीला काकूंचा शब्द काही मोडवेना. तीही निघाली काकूंसोबत. कुठूनसा गर्दीतून तोंडाला कपडा बांधलेला एक इसम तिथे आला आणि तो त्या काकूंच्या हातातल्या बांगड्या जोर जोरात जोर जोरात काढायला लागला. काहीतरी होत आहे, त्यांच्या तोंडून शब्दही फुटत नव्हता. शिवानीला काहीतरी जाणवलं. तिने त्या माणसाचा शर्ट पहिल्यांदा पकडला, मग तिच्या हाताला त्याचा काहीतरी पाठ लागली, तशी ती चमकली. जोरदार त्याला पकडायचा तिने प्रयत्न केला, परंतु त्याच्या लक्षात आलं की ही आंधळी आहे. तिला जोरात धक्का दिला, हे अंधी लडकी हो बाजू, आणि त्याने बांगड्या हिसकावून तो त्या गर्दीतून पसार झाला. आता गौरीची आई थोडी भानावर आली होती.
चोर चोर, माझ्या बांगड्या नेल्या, चोर चोर असं ती जोरजोरात म्हणायला लागली. आणि तेवढ्यात आईचा आवाज ऐकून गौरी आणि गौरीचे बाबाही तिथे आले. एव्हाना गर्दी जमली होती. बाबांनी विचारले, काय ग, काय झालं? माझ्या बांगड्या बघा, त्या चोरट्यांनी माझ्या बांगड्या नेल्या हो. आता तुला सोन्याच्या बांगड्या घालून यायची काही हौस होती का? तुमच्या बायांची मोठी हौस होते आणि आमचा मात्र जीव जातो. एवढ्यात नारळ पाणीवाला तिथे आला. जाने दो ना साहब, पहिले पुलिस स्टेशन जाइए, कंप्लेंट दर्ज करो, फिर ते. ठीक आहे ठीक आहे असं म्हणून सगळेजण पोलीस स्टेशनमध्ये गेले. तिथे इन्स्पेक्टर राणे होते. त्यांनी तक्रार लिहून घेतली आणि मग पोलिसांना आदेश दिला की जा, काही भुरटे चोर असतील तर पकडून आणा. अशी शिवानी म्हणाली, साहेब, ओळखण्याच्या कामी मी तुमची नक्की मदत करू शकते. इन्स्पेक्टर साहेबांनी पाहिलं, ही अंध मुलगी काय मदत करणार? साहेब, दिसण्यावर जाऊ नका, चोर ओळखण्याच्या कामी तुमची नक्की मदत करणार. शिवानी पुन्हा ठासून म्हणाली. तसं थोड्या वेळाने पोलिसांनी पाच भुरट्या चोरांना पकडून आणलं. तेवढ्यात शिवानी म्हणाली की ठीक आहे, तपासण्याआधी मला एक परवानगी देण्यात यावी की मी त्यांच्या पाठीला स्पर्श करेन. ठीक आहे, तिला परवानगी देण्यात आली. एक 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 करून चोर आतमध्ये यायला लागला. सगळ्या चोरांच्या, चार चोरांच्या पाठीला तपासून झालं, काहीही निष्पन्न झाले नाही. पाचवा चोर जसा आत आला तशी शिवानी जोरात ओरडली, मोगरा साहेब, मोगऱ्याचा वास येतोय. त्यानेही असंच मोगऱ्याचं अत्तर लावलं होतं. मग तिने त्याच्या पाठीला स्पर्श केला तशी पाठ अगदी गच्च धरली. साहेब, हाच तो चोर. त्या चोराच्या पाठीला आवाळू होतं. आवाळू म्हणजे मोठं बेंड. ह्याच्याही पाठीला मोठं आवाळू आहे, बेंड आहे, हाच तो चोर. तसं इन्स्पेक्टर राणे आले आणि त्याची मानगुट पकडली. काय रे, तू गुन्हा केला, बोल, गुन्हा कबूल आहे तुला? त्याने खाली मान घातली, गुन्हा कबूल केला. तशी शिवानी कडाडली आणि जोरात म्हणाली, काय रे, अंध लोकांना काय स्पर्श समजत नाही की त्यांना का वास समजत नाही? काय समजता कोण तुम्ही स्वतःला? अरे तुमच्याकडे तरी दोनच डोळे आहेत, पण माझ्या या दहा बोटाला दहा डोळे आहेत आणि एक अंतःचक्षू, असे आम्हाला अकरा डोळे आहेत. आहे का तुझ्यापाशी अशी दिव्य दृष्टी? तिचं ते बोलणं, तिच्या ते चेहऱ्यावरचे हावभाव, तिच्या चेहऱ्यावर पसरलेले दिव्य तेज पाहून सगळेजण कौतुकाने तिच्याकडे पाहत होते. इन्स्पेक्टर साहेब सुद्धा खजील झाले होते. त्यांना काय बोलावं हे समजत नव्हतं. आणि मग अर्थातच गौरीला, गौरीच्या आईला तिच्या बांगड्या परत मिळाल्या. गौरीला तिच्या मैत्रिणीचं हे तेज, दिव्य तेज पाहायला मिळालं, अनुभवायला मिळालं. आणि मुख्य म्हणजे शिवानीला गौरीच्या गावाला जाण्याची सुट्टी, धमाल सुट्टी घालवण्याची संधी मिळाली. हेच तिला बक्षीस हवं होतं, तेच मिळालं. दिव्यांगांचा आदर करूया, सन्मान करूया, त्यांच्या व्यंगावरती बोट ठेवून त्यांना हिणवाय हिणवू नये.
आपण म्हणतो ना की सर्व समावेश समावेशकता, मग सर्वांना जीवन प्रवाहात समाविष्ट करून घ्यायला नको का? हीच तर समा सर्वसमावेशकता आहे. म्हणूनच त्यांच्यातही दिव्य प्रतिभा आहे, दिव्य शक्ती आहे, कौशल्य आहे. दाखवून देऊया जगासमोर, घेऊन चालूया आपल्यासोबत. हा जीवनातला सकारात्मक दृष्टिकोन आपण देऊया. होईल. धन्यवाद.